यानंतरची बातमी भाजपच्या शिर्डीतल्या अधिवेशनातूनच. पवारांनी बोट धरून शिकवलं असं विधान काही वर्षांपूर्वी नरेंद्र मोदींनी केलं होतं. याच बातमीचं कात्रण भाजपच्या अधिवेशनात लावण्यात आलं. शरद पवारांनी देवेंद्र फडणवीसांचं केलेलं कौतुक आणि आता या बातमीचं कात्रण, यामुळे भाजप पुन्हा एकदा शरद पवारांशी जवळीक साधू पाहण्याचा प्रयत्न करतेय का असा सवाल उपस्थित होतोय. याबाबतचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
शिर्डी येथे भाजपचं राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये नरेंद्र मोदी यांचं नमो तीन याविषयीचं एक प्रदर्शन फार बोलकं आहे. याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्यावेळेस शपथविधी घेतली आणि त्यांच्या कार्यकाळाच्या संदर्भातला मोठा आढावा वेगवेगळ्या वृत्तपत्रातले जे बातम्या आहेत त्याच्या माध्यमातून घेतल्याचं आवर्जून दिसतं. ज्यावेळेस मोदी यांनी स्वतः दिल्लीमध्ये शपथ घेतली होती, त्यांच्या मंत्रिमंडळाच्या सर्व सहकाऱ्यांनी शपथ घेतली होती आणि सर्वांचे जे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे जे वेगवेगळे प्रतिनिधी आहेत ते भारतमध्ये भेटीला येले, त्यावेळेस मोदींच्या संदर्भातले काही महत्त्वाचे बातम्या इथे दिसल्या. मोदींचे जे कार्य आहे यामध्ये सगळे दिसल्या. पण या सगळ्यात महत्त्वाची जी चर्चा आहे ती एका बातमीची, ती म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या संदर्भामध्ये की गेले काही दिवस भाजप आणि श- Sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेसची संदर्भात जी चर्चा आहे ती म्हणजे पवारांनी पवारांनी बोट धरून शिकवलं, हे जी बातमी आहे ही सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. शरद पवारांबरोबर बारामतीमध्ये जो कार्यक्रम मांजरी येथे झाला होता त्या संदर्भातल्या एका राजकीय विरोधक जरी असले तरी ही जी बातमी आहे ती सर्वाधिक चर्चेचा विषय इथल्या एक्झिबिशन बोर्ड्समध्ये ठरतोय. गेले काही दिवसांमध्ये भाजप आणि Sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस एकमेकांना पूरक काही भूमिका घेत आहेत. अर्थात शरद पवारांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या संदर्भात एक सॉफ्ट कॉर्नर दाखवलेला दिसतोय, संघ परिवाराविषयीच्या कार्याविषयी कौतुक केल्याचं दिसून येतं, तर दुसरीकडे भाजपाचे नेते सुद्धा पवारांविषयी एक ममत्व किंवा सॉफ्ट कॉर्नर दाखवताना दिसून येतोय. अशा परिस्थितीमध्ये या एक्झिबिशनमधल्या या ज्या बातम्या आहेत त्या पवारांविषयीच्या कुठे ना कुठेतरी चर्चेचा विषय ठरत आहे. एकूणच जर पाहिलं तर सध्याचं राजकीय वातावरण आणि भाजपाची जे राज्यस्तरीय अधिवेशन आहे हे भलेही भाजपाच्या विस्तारासाठी आहे, पण महाराष्ट्रामध्ये आणि देशाच्या राजकारणात अनेक नवीन स्थित्यंतर, नवीन बदल पुढच्या कालावधीमध्ये मांडून ठेवले आहेत का याची तर नांदी नाही ना असं म्हटलं जातं. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Shirdi.